नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये D.Ed B.Ed contract base भरती प्रक्रिया आहे, तर अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की भरती प्रक्रिया कधी होणार, तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती देणार आहोत. तर लक्षात घ्या, सध्या तरी रत्नागिरी आणि धुळे तर या जिल्ह्यांतर्गत जी भरती प्रक्रिया आहे, तर या जिल्ह्यामध्ये शिक्षकांना नियुक्ती देण्यात आलेली आहे, परंतु जे इतर जे कॅन्डिडेट आहेत तर यांना इतर जिल्ह्यामधल्या ज्या भरती प्रक्रिया आहे तर अजून देखील त्या ठिकाणी स्टे आहे. कोणत्याही प्रकारची भरती संदर्भातलं परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं नाही. अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की आमच्या जिल्ह्यामध्ये भरती कधी सुरू होईल, आमच्या जिल्ह्याची नोटीस आली आहे का? परंतु लक्षात घ्या, अद्याप तुमच्या जिल्ह्यामध्ये रत्नागिरी धुळे सोडता इतर जिल्ह्यामध्ये भरती स्टे आहे, त्यामुळे या संदर्भात कोणतीही अपडेट अद्याप प्रसिद्ध झालेली नाही. या संदर्भात तुमच्या जवळच्या असणाऱ्या एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये देखील तुम्ही चौकशी करू शकता. तर या संदर्भात अजून कोणतीही अपडेट प्राप्त झालेली नाही. अपडेट प्राप्त झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. तर याचबरोबर अपेक्षित आहे की सध्या शिक्षक भरतीचं देखील वातावरण आहे, त्यामुळे या संदर्भात लवकरच नोटीस येतील आणि या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. तर याचबरोबर सदरची भरती प्रक्रिया रद्द झाल्याचे देखील सांगण्यात येत आहे, परंतु या संदर्भात असं कोणतंही परिपत्रक आलेलं नाही. तर D.Ed B.Ed contract base भरती संदर्भात जर काय अपडेट प्राप्त झाली तर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.